हॅलो गाईज, Komal A Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज ॲक्च्युली हा वेनसडेचा व्हिडिओ आहे. मला खूप हेडॅक आणि खूप माझे डोळे पण आग मारत होते, डोळ्यातून कंटिन्युअस पाणी जात होतं. त्याच्यामुळे मी ऑफिसमधून हाफ डे घेतला आणि घरी आले. म्हटलं डोळ्यांच्या डॉक्टरकडे जाऊन चेक करूयात, पण डोळे चेक केले, नंबर वगैरे काही नव्हता. मग ते त्यांनी सांगितलं की ब्ल्यू रेचा तुम्हाला स्पेक्ट यूज करावा लागेल, कारण माझं कंटिन्युअस 9 ते 6 ऑफिसमध्ये PCवर वर्क असतं. त्यानंतर परत घरी आलं की मोबाईलचा थोडंफार यूज होतो, त्यामुळे ते होतं हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर आल्यानंतर भांडी वगैरे क्लीन केली, मग तेच बेसिन वगैरे देखील क्लीन करून घेतलं. त्याच टायमिंगला पाण्याचे नळ देखील क्लीन करून घेतले. असं ज्या त्या टायमिंगला जे ते कामं केले की मग नंतर पण टाईम आपल्याला लागत नाही. स्पेशली असं संडेला वगैरे टाईम काढायची गरज पडत नाही. म्हणजे कधी आपण हँडवॉश करायला गेलो त्यावेळेस पटकन 2 मिनटात बेसिन धुवून टाकलं तर आपल्याला घाई पण असते कामाची, त्या स्पीडमध्ये पटकन ते काम देखील होऊन जातं आणि परत संडेची वाट देखील बघावी वाटत नाही. आणि मग आज हाफ डे आलीच होती, तर म्हटलं मग आणखी काय काम करावं. नंतर लक्षात आलं की दळण केलेलं नाही आहे, मग म्हटलं दळण करून घेऊयात. ॲक्च्युली सासूंनी ते निवडून दिलं आहे मला, सगळं चाळून वगैरे दिलं आहे. मग म्हटलं पटकन 2 मिनटामध्ये दळण देखील करून घेऊयात. त्यानंतर किचन साफ झाल्यानंतर मग मी दळणासाठी घेतलं. दुपारी टाईम मिळाला, संडेला परत मग संडेला स्पेशली वेळ काढावा लागतो. रात्री दळण केलं की परत ते अंधाराचं दिसत पण नाही आणि डोळे पण दुखतात लाईटच्या उजेडमध्ये. मग दळण देखील करून घेतलं आणि नेमकी लक्षातच नाही, खाली मी बाल्कनी कालच साफ केली होती, खाली काही टाकायचं लक्षातच राहिलं नाही. मग परत बाल्कनी झाडून घेतली आणि हा बकेट परत पाणी आणून ओतून दिलं. आणि उष्णता एवढी आहे, हीटमुळं ते खालचं लगेच सुकून जातं, त्यामुळे मी त्याला काय परत आपल्या याच्यानं खराट्यानं वगैरे काही झाडून नाही घेतलं, तसंच फक्त पाणी ओतून दिलं. थोड्या वेळाने बाल्कनी पूर्ण ड्राय होऊन जाते. त्यानंतर आणखी टाईम होता, म्हटलं पटकन माझे ब्लॅक जीन्स धुवून घ्यावेत. त्या मी मशीनला टाकत नाही आणि त्याला साबणी वगैरे धुत नाही, मी त्याला शॅम्पूने धुते, जेणेकरून त्याचा कलर लवकर जात नाही, ते फेड होत नाहीत. नाहीतर ब्लॅक जीन्सचा तोच खूप मोठा इश्यू असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला माझा हा छोटासा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.